चंद्रपूर जिल्ह्यातील मूल येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. स्वस्थ नारी सशक्त परिवार या उपक्रमाचा शुभारंभ होताच हजारो भगिनींच्या आरोग्य संवर्धनाचा नवा संदेश समाजात पोहोचला. उपजिल्हा रुग्णालय मूल येथे आयोजित या आरोग्य शिबिरात साधारण 3 ते 4 हजार महिलांचे मोफत आरोग्य परीक्षण करण्यात आले. महिलांसाठी पोषण आहार, विविध तपासण्या, उपचार आणि शासकीय योजना याबाबत मार्गदर्शन देण्यात आलं. शिवाय जिल्ह्यात अत्याधुनिक आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नांबाबत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितले की मूल येथे 15,000 चौरस मीटर जागेत अत्याधुनिक उपजिल्हा रुग्णालय उभारले जात आहे. लवकरच येथे 5 बेडचे डायलिसिस सेंटरही सुरू होणार आहे, जेणेकरून रुग्णांना चंद्रपूर किंवा नागपूरपर्यंत जाण्याची गरज लागणार नाही. या आरोग्य शिबिरात आमदार सुधीर मुनगंटीवार, जिल्हा शल्यचिकित्सक, अधिष्ठाता, आरोग्य अधिकारी तसेच जिल्ह्यातील अनेक प्रशासनिक अधिकारी उपस्थित होते. शिबिराचे यश सुनिश्चित करण्यासाठी उत्कृष्ट व्यवस्थापन आणि समन्वयाची नोंद घेतली गेली. आमदारांनी म्हटलं की महाराष्ट्रातील मोठ्या शहरांत उपलब्ध नसलेल्या सेवा आपल्या जिल्ह्यात उपलब्ध व्हाव्यात यासाठी ते नेहमी प्रयत्नशील आहेत. कोविड काळात PPE kits, sanitiser machine आणि ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर उपलब्ध करून देण्यात आले. महिलांच्या आरोग्यासाठी पिंक OPD सुरू करण्याचा मानस असून गर्भवती भगिनींची विशेष काळजी घेण्यात येणार आहे. हा उपक्रम नुसता आरोग्य शिबिर नाही, तर समाजात महिला आरोग्य संवर्धनासाठी जागरूकता निर्माण करणारा संदेश ठरला आहे. मूल येथील उपजिल्हा रुग्णालयातील सुविधांचा लाभ घेऊन या शिबिरातून मातृशक्तीची काळजी घेण्याचा मार्ग अधिक सुलभ होईल. Sahyadricha Rakhandar करिता रोहित कांबळे, मूल.